सो नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश संतोष गोसावी. खूप खूप स्वागत आहे आपल्या travel is soul of life YouTube चॅनलमध्ये. आता travel is soul of life YouTube channel भरपूर लोकांना खूप मोठं नाव वाटलेलं आहे आणि खूप लोकांचे फोन आलेत, कमेंट पण आलेत आणि खूप लोकांचे सजेस्ट आहेत, म्हणजे सजेस्ट करतायत मला की पॉसिबल झालं, तुला जर वाटलं, तुझ्या मनाला पटलं तर ते लोक बोलतात नाव जरा चेंज केलं तर खूप चांगलं होईल. पण माहीत नाही मला, माझ्या डोक्यात एवढा काही विचार नव्हता की एवढं नाव मोठं आहे. बरेच लोक बोलले की युट्यूब चॅनलचं नाव एवढं मोठं नसतं, बऱ्याच लोकांना मेमरीत राहत नाहीत, म्हणजे मोठा सेंटेन्स झाला तो एकदम, travel is soul of life. तर मी तेव्हा काही विचार केला नव्हता. तर मी आत्ता आता म्हणजे चार महिन्यापूर्वी मला भरपूर लोकांचे फोन्स आले, कमेंट आले की दादा तुझे व्हिडिओ चांगले असतात, व्हिडिओ आम्हाला आवडतात, अप्रतिम, सवालच नाही. आणि तू ज्या पद्धतीने धावतोयस, पळतोयस किंवा तुझ्या मार्गाने चालतोयस तो योग्य मार्ग आहे आणि व्हिडिओ खूप चांगले आहेत. इन्स्टाला पण आम्हाला मजा येते बघायला व्हिडिओ. पण बरेच लोक बोलले, जास्त लोक नाही पण जे लोक आहेत ते लोक बोलले की थोडंसं अजून तुला ग्रोथ करायचं असेल, सबस्क्रायबर वाढवायचं असेल, अजून व्ह्यूज वाढवायचे असेल तर थोडासा काहीतरी चेंज केला पाहिजे. तर बऱ्याच लोकांना, लोक आता काय आहेत, मी डोक्यामध्ये फिट नाव होतं पहिलंच युट्यूब चॅनलचं, म्हणजे सिद्धेश गोसावी व्लॉग, सिद्धेश गोसावी, ट्रॅव्हलर सिद्धू, हे छोटे छोटे नाव आहे ते लोकांच्या ऍक्च्युली डोक्यामध्ये राहतात आणि हे खरं आहे. आणि travel is soul of life YouTube channel हा खूप मोठं नाव झालंय आणि मला पण ते पटलेलं, पण मी चेंज करत नव्हतो, म्हटलं जाऊ दे आता जे आहे ते आहे. पण मी आता असा विचार केला की काय करायचं, मला समजत नाही, सुचत नाहीये. म्हटलं तुम्हाला विचारू आणि तुमचे जे पण कमेंट असतील त्याच्यावर मी काहीतरी निर्णय घेईन असं मला तर आता वाटतंय. कारण अजून मला चान्स आहे नाव चेंज करायला आणि नाव चेंज करायला काय असं मोठासा काय प्रॉब्लेम होणार नाही असं मला तर वाटतंय. की आपण व्हिडिओ तेच असणार, आपले ट्रॅव्हल ब्लॉग असणार, राईड असणार, बाईक राईड असणार, सगळं असणार, फक्त एक काय नाव चेंज होईल. पण मला पण ते योग्य वाटते की बऱ्याच लोकांना काय होतं की नाव लक्षात राहत नाही पटकन, कारण बरेच लोक मला फोन करून विचारतात तुझ्या चॅनलचं नाव काय, मग ते नाव सांगायला मग परत मला सांगावं लागतं रे माझं ट्रॅव्हल is soul of life नाव आहे, मग माझं एक काम कर सिद्धेश गोसावी टाक, असं खूप जणांसोबत झालंय. तर माझा विचार असा आहे की नाव चेंज करेन. माझ्या आता असं विचार चालू आहे, तर म्हणून मी तुम्हाला खास करून हा व्हिडिओ तुमच्याकडे आहे की तुम्ही मला सजेस्ट करा काय करू. नाव वगैरे आता दुसरं मी सुचवून ठेवलंय, जेव्हा माझं झालं फिक्स तेव्हा. फक्त आता तुमची वाट बघतोय, तुम्ही काय सांगताय, तुमच्याकडनं काय उत्तर येते त्याच्यासाठी. त्यामुळे बघू. आणि आता सण जेव्हा पण आता जर तुमचं सगळ्यांचं मत असेल किंवा नाव चेंज करू शकतो किंवा चांगलं आहे हेच ठेव किंवा माझ्या मनाला वाटलं तर नेक्स्ट जो पुढचा जो व्लॉग येईल, व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं चेंज दिसणार. म्हणजे चेंज म्हणजे फक्त नाव चेंज, बाकी आपली माणसं तीच. संडेला राईड होणार, सबस्क्रायबर राईड होईल, अजून आता होळी येते, मे महिना येतो, राईड चालू राहतील. फक्त थोडंसं काहीतरी चेंजेस केले पाहिजे, कारण खूप वर्ष झाली, म्हणजे एक दीड वर्ष झालं मला अजून मला जसं पाहिजे तसं होत नाहीये, म्हणजे व्ह्यूज नाही आहे, सबस्क्रायबर पटापट वाढत नाहीत. ठीक आहे, मला पण टाइम द्यायला भेटत नाहीये, जसं मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ते मला भेटत नाही पोहोचवायला. त्यामुळे थोडासा आता मी टाइम काढून जे पण जेवढं चांगलं आहे तेवढं मी आता प्रयत्न करणार. हा थोडासा मला निर्णय काय घेऊ कळत नाही, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचू, तुमचं काय कमेंट येते बघू, त्यानंतर विचार करू. दुसरी गोष्ट, आता सध्या जो मी इथे जो mic लावलाय हा कॉलर mic आहे, वायरलेस, म्हणजे मी घेतला नाही, मला बायकोने घेऊन दिलाय आणि खूप उत्तम आवाज आहे. आता सध्या मी लावलाय, आवाज तुम्हाला माहित आहे कसा येतोय, त्याच्यामुळे असं जोरात मोठ्याने बोलायची किंवा गर्दीमध्ये किंवा मी जातो तिकडे म्हणजे बाहेर ट्रॅफिक विफिकमध्ये हा बेस्ट आहे. म्हणजे कुठेतरी आपण जात असेल, पब्लिक जास्त असेल, आपल्याला हळू बोलवायचं असेल तर हे mic चांगले आहेत. कारण मला जेवढा आपण माझा सॅमसंगचा फोन आहे त्याच्यामुळे तेवढा कॅप्चर करत नाही आवाज. त्यामुळे हा एक mic तुमच्यासाठी बजेटमध्ये आहे, डिजिटेकचा आहे आणि सी पिनची U S U S B आहे, ती तुम्ही कनेक्ट करायची मोबाईलला तुमच्या. आणि त्यानंतर कॉलर mic दोन येतात ह्याच्यापैकी. त्यामुळे जर तुम्ही फुल चार्जिंग केलात तर बरोबर बारा ते पंधरा तास चार्जिंग चालते याची, त्यामुळे बेस्ट आहे. त्यामुळे आवाज हा कसा वाटला तो पण मला सांगा. आणि कमी किंमत आहे एकदम, तुमच्या बजेट आमच्या माझ्या बजेटमध्ये म्हणजे तुमच्या पण बजेटमध्ये असणार, त्यामुळे बजेटमध्ये होतं म्हणूनच बायकोने ऑर्डर केलं आणि ठीक आहे सध्या. त्यामुळे ह्या व्हिडिओचं बनवण्याचं कारण हेच होतं की काय करू कळत नव्हतं, नाही चॅनलचं नाव चेंज करू काय करू, आणि आता सध्या टाइम आहे, एकदा नंतर अजून काही एक वर्ष गेल्यानंतर मग मला नाव चेंज करायला होणार नाही. त्यामुळे माझा तो विचार आहे चेंज केलं पाहिजे. मी आता वाट बघतोय तुमची, तुमचे काय कमेंट येत आहेत ते, त्यामुळे नक्की मला सांगा. परत भेटू लवकरच, ह्या संडेला नाही पुढच्या संडेला म्हणजे सोळा तारीखला माझी राईड आहे तुळापूर, संभाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घ्यायला आम्ही चाललोय सगळेजण, मी आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत नवीन जुने जे पण आहेत ते सगळे आपण आम्ही जाणार आहोत तुळापूरला. आणि त्याच्यानंतर माहित नाही कुठे राईड होईल, पण राईड आता होत राहतील. होळी येते, होळीनंतर येते शिवरात्र येते, शिवरात्रीनंतर होळी, त्याच्यानंतर मे महिना आहे, त्याच्यामुळे असे राईड होत राहतील. महाकुंभला जायचं होतं, खूप डोक्यात होतं जायचं जायचं, पण आता नाही होणार. आणि मेन म्हणजे सुट्ट्या संपल्या आहेत आणि सुट्ट्या संपल्यामुळे आता काहीच नाही, त्यामुळे शांत आहे सध्या. त्यामुळे आता सुट्ट्या परत चालू झाल्या की आपल्या परत राईड चालू होतील, पण सध्या संडे संडे आपण राईड करत राहू. त्यामुळे ह्याचं मला जरा कमेंटमध्ये सांगा की काय करायचं. मला तर वाटतंय की नाव चेंज केलं तर ठीक आहे, म्हणजे एवढंसं पण काय फरक पडणार नाही, पण तुमच्या हातात आहे. जर नाव चेंज करून तुम्ही जर परत मला अनफॉलो केला तर खूप प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे तुम्हीच सांगा मी काय करू. हा व्हिडिओ इथे संपवतो, फक्त तुमच्या कमेंटची वाट बघतो. Bye bye, good night.